हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा व्हिडिओ, ढकलू नका लगेच. तर आज काय जास्त वेळ व्हिडिओ काढणार नाही, कारण लगेच आता मी कामावर निघालेलो आहे. आंघोळ वगैरे झाली, आता जायचं कामावर. आणि आपल्या गोट्याचं लय हाल झाला आज. गोट्याला बाहेरच्या कुत्र्यांनी येऊन मारलंय, त्यामुळं गोट्या आहे का नाही हो का, घरात येऊन गप झोपलाय. हो का, दिसला का? हे का, मागं येऊ नको म्हणलं तरी येतो. आणि मग दुसऱ्या कुत्र्यांनी मारलं, मोठ्या कुत्र्यांनी, की मग हो का असा आजारी पडल्या का गप एका कोपऱ्यात रुसून झोपतो. त्याला मारल्यावर लय त्याला घाण सवय आहे. मागं येऊ नको म्हणलं तरी येतो. आता असा चार मारलाय ना बाहेरच्या कुत्र्यांनी, मोठी कुत्रीत ना आमच्या इथं जरा व्हायचं, मग त्यांनी लय चाल मारला त्याला. ते चाल मारला, याव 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 करून जरा रानात ओरडत होता. मग आता शांत होऊन घरात येऊन झोपलाय बघा आता गप. त्याला म्हणलं येत जाऊ नको मागं, ए उठ, हो का, ए उठ की, काय झालं तुला?
उठ, दोन शब्द बोल बाबा काहीतरी.
तू उठ. काय झालं? कसं होते? हा, काय होते? काय होते? हा, कशाला यायचं? कशाला यायचं मग? येशील का? येशील? येशील का? येशील? हम्म, हम्म, हम्म. बघा आला होता आहे का मागं. कशाला यायचं? यायचं, येशील का? येशील का? हा, लय येडा आहे, बाहेर जाऊ नको. बघ कसं चेल मारलाय त्याला, त्याला मात चिखलात भरलाय ते बेल काढतो याच. हां, अरे ए नानी तर आज पळतच गेल्या होत्या मारायला कुत्र्याला. होय, नानीला वाटलं आता एका ठोक्यातच पाडायचं कुत्रं, पण काय गावलंच नाही. होय नानी? तर चला निघालो मित्रांनो आता कामावर. मला ओटीला जायचे. जाऊ कर, जाऊ का तर?
तोंडात घासलं काय म्हणायचं?
जाऊ कर. अरे काय गवत शेराडांलाच गवत आणायचं राहिलं. मस्त अशी शुभ सकाळ झालेली आमच्या इथं. गाडी चावी कर घरात. हा, गोठ्याचं लय हाल बेकार झाले आज. गोट्याला गारटात थंडच वाजून आले रट्याला. कसा का काढले करतोय बघायचं का तुम्हाला? कसं का काढले करते, लटा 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 उडते गोट्या. ते ध्यान ठेव का रेशमा कुत्र्या.
तर मित्रांनो, कामावर निघालो आता. शिरड कशी माझ्या तोंडाकडे बघते ते. आताच खाया टाकले त्यांना, तर लगेच माझ्याकडे बघायला लागले. तर बाय, चला निघालो कामावर मी.